सुख, समाधान आणि शौर्याचं प्रतीक असलेलं संग्रामपूर राज्यातील ज्येष्ठ सेनापती शैलेश दातार निवृत्त होण्याचा विचार महाराणींना सांगतात. त्यांच्या जागी उपसेनापती चंद्रविलासची सुमित राघवन सेनापती पदावर निवड करण्याचा विचार समोर येतो. सेनापतींची मुलगी भामिनी वैदेही परशुरामी आणि चंद्रविलास हे दोघे लहानपणापासून एकमेकांना ओळखत असल्याने त्यांची घनिष्ठ मैत्री असते. महत्वाकांक्षी आणि काहीसा स्वार्थी असलेला चंद्रविलास सेनापतीपद मिळवून भामिनीशी लग्न करण्याची स्वप्न रंगवत असतो. दुसरीकडे संग्रामपूरमधील एका वाडीत राहणारा धैर्यधर सुबोध भावे धैर्यधर पुढे त्याचं धाडस सिद्ध करून संग्रामपूरच्या सैन्यात भरती होतो. ज्येष्ठ सेनापती धैर्यधराच्या व्यक्तिमत्वाने प्रभावित होतात. भामिनीच्या वाढदिवशी ते धैर्यधराच्या आईसमोर भामिनी आणि धैर्यधराच्या लग्नाचा प्रस्ताव ठेवतात. पण या प्रस्तावाला भामिनी वाईटरित्या धुडकावून लावते. याशिवाय धैर्यधराच्या कुटुंबाचा अपमान करते. सर्वांसमोर आईचा भामिनीने केलेला अपमान धैर्यधराला सहन होत नाही. दुसरीकडे प्रचंड असूया आणि सोडाच्या भावनेने चंद्रविलास भामिनीच्या मनात धैर्यधराबद्दल विष कालवतो. मग सुरू होतो मान अपमानाचा अनोखा खेळ. यात कोण बाजी मारतं आणि शेवटी विजय कोणाचा होतो याची कहाणी म्हणजे संगीत मानापमान. संगीत मानापमानमध्ये सर्वच कलाकारांनी सुंदर अभिनय केलाय. विशेष उल्लेख सुमित राघवनचा. कपटी, गर्विष्ठ, अभिमानी, महत्वाकांक्षी चंद्रविलासच्या भूमिकेत सुमित छाप पाडतो. वैदेही भामिनीच्या भूमिकेत सुंदर दिसले आहेच, शिवाय सुंदर अभिनयही केलाय. धैर्यधरच्या भूमिकेत सुबोधनेही छान काम केलंय. कृष्णाजी खाडीलकर आणि गोविंदराव टेंबे यांची अजरामर नाट्यकृती संगीत मानापमान रंगभूमीवर गाजली आहे. मोठ्या पडद्यावर ही अविस्मरणीय कहाणी एकदा पाहाच.